जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी.
पावले चालती पंढरीची वाट. Dhagdhagthi mumbai news चॅनलच्या वतीनं आज गेट ऑफ इंडिया भारताच्या प्रवेशद्वार येथून संत रोहिदास दिंडी क्रमांक चोवीस मुंबईवरून पंढरपूरकडे प्रस्थान होत आहे आणि या दिंडी सोहळ्यात आपण प्रक्षेपण या ठिकाणी करत आहोत. काही लोकांची आपण प्रतिक्रिया सुद्धा घेणार आहोत. अतिशय सुंदर असा हा अ, अ, आयुष्यमान क्षण लोकांना पाहण्यासारखा आहे आणि आजपासून आषाढ एकादशी निमित्त आजपासून निघालेले आहेत दिंडी आषाढ एकादशीला पंढरपूरमध्ये पोहोचणार आहेत आणि अ, ह्या महिनाभरचा प्रवास ऊन, पाऊस आणि सगळं वादळ वारा झेलत ते लोक इथून पंढरपूरपर्यंत जाणार आहेत. त्यांचं या दिंडीमध्ये सर्वांचं स्वागत. Dhagdhagthi mumbai, संपादक भीमराव थोरात.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. हे निवृत्त ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
देवी तो हा पाय जीव कामाने वश देनो वेशाचे, कामाने वश देनो वेशाचे. कामाने वश देनो वेशाचे, कामाने वश देनो वेशाचे.
कारंडे मुंबई ते पंढरपूर पायी दिंडीच्या माध्यमातून या ठिकाणी अ, आपणास सांगू इच्छितो की मुंबईवरून ही निघालेली दिंडी एक महिन्याचा पायी प्रवास करून उन्हातान्हाची पर्वा न बाळगता त्या ठिकाणी आषाढी का- एकादशीला पंढरपुरामध्ये पोहोचते. आणि हे जे वारकरी आहेत, अ, हे वारकरी जमा करण्याचं काम माझे वडील गुरुवर्य हरिभक्त परायण पांडुरंग महाराज का-, करा-, कारंडे कराडकर यांनी सत्तेचाळीस वर्षापूर्वी सुरुवातीला या दिंडीची स्थापना करून पहिल्यांदा एक दोघं चौघ एक पाच जण मिळून ते गेले. आज हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी वारकरी, अ, पायी जात आहेत आणि हा सोहळा दरवर्षी नित्यनियमाने या प्रस्थान होतं मुंबई गेटवे ऑफ इंडिया पासून ते पंढरपुरापर्यंत चालत उन्हात तानाची तमा न बाळगता ते त्या ठिकाणी पोहोचतात. आणि खरंच अशा या, अ, समारंभाला किंवा सदिच्छा देण्यासाठी आम्ही आवर्जून या ठिकाणी दरवर्षी येत असतो. अ, मी या सर्व वारकऱ्यांना, अ, शुभेच्छा देतो आणि सांगतो की बाबा तुम्ही <clears throat> तुमच्या पुण्याईने कमीत कमी या महाराष्ट्राला वैभवशाली होऊ दे.
रामकृष्ण हरी. सर्वांना मुंबई पंढरपूर पायी दिंडीतर्फे रामकृष्ण हरी. गेली सत्तेचाळीस वर्ष गुरुवर्य वैकुंठवासी कारंडे महाराज यांच्या नेतृत्वाखाली चाललेली ही महादिंडी महामुंबापुरीतून क्षमतेची, ज्ञानाची, वैराग्याची ही चाललेली दिंडी जी आहे, ही दिंडी अखंड सत्तेचाळीस वर्ष सालाबादप्रमाणे ह्या वर्षी गेट ऑफ इंडियावरती आम्ही जमलेलो आहोत. सर्व गावावरून लोक, बारामती असो, इंदापूर असो, पुणे असो, पुढे लासुर्णे असो किंवा कोल्हापूर असो, सगळ्या ठिकाणी ते आले. सर्वांनी ह्या ठिकाणी यथेच्छ आपला स्वागत करून सर्वांच्या आता दिंडीचं प्रस्थानासाठी आपली तुळसवाली माऊली, आपले गुरुवर्य वैकुंठवासी पांडुरंग कारंडे महाराज यांचे सुपुत्र शांताराम कारंडे, चंद्रकांत कारंडे, आपल्याला विनामूल्य देणारी लॉरी ते आपले आवार महाराज, उगले महाराज सर्वांनी इथे उभे राहिले. सर्वांच्या सहकार्याने चाललेली ही अखंड सेवा पांडुरंगाच्या प्र- कृपेने आजही या ठिकाणी निघत आहे. तरी माझा एक विनंती आहे की बाबा, ही महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीमध्ये आपण या गेट ऑफ इंडियामधून निघतोय, हे आम्हाला अभिमान आहे. आम्हाला ही अभिमान नव्हे, हिंदूंना अभिमान आहे की आपण ही गेट ऑफ इंडिया भारताचे प्रवेशद्वार ज्याला म्हणतात, इथून आपण निघतो. तर सर्व तमाम माझ्या बांधवांना आणि वारकरी संप्रदायाला माझा रामकृष्ण हरी. सर्वांनी पंढरपूरला या आणि आपला ध्वज हा उडत वरती वरती चालला पाहिजे, यासाठी मी जेव्हा दोन शब्द बोललो.